नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मशास्त्रानुसार कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला गणपतीची पूजा केली जाते. विघ्नहर्ता गणपतीला दूर्वा खूप प्रिय असल्यामुळे त्यांना दुर्वाची जोडी वाहतात. यामुळे गणपती प्रसन्न होतो असेही म्हणतात. गणपतीचे पूजन करताना एकवीस दुर्वाच्या एकवीस जोड्या किंवा त्यांचा हार गणपतीला अर्पण करावा. मित्रो, एका मान्यतेनुसार विषम संख्येत गणपतीला दूर्वा वाहाव्यात, जसे की तीन, पाच, सात, नऊ अशा दुर्वांची जोडी. अशा प्रकारे दूर्वा अर्पण केल्यास गणपती प्रसन्न होतात. मित्रो, गणपतीच्या दूर्वा वाहतात यामागे एक पौराणिक कथा आहे. एका पौराणिक कथेनुसार एकेकाळी यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होते. यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबून तिला आपल्या भावना बोलून दाखवल्या. परंतु मध्येच नृत्य थांबविल्याने अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला. अनलासूर असे त्या राक्षसाचे नाव होते आणि त्याच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा भडकत होत्या. तिलोत्तमाचे नृत्य मध्येच थांबवल्यामुळे आता मी तुला खाऊन टाकेन अशा त्याच्या बोलण्यामुळे यमधर्म घाबरून पळून गेला. अनलासुराने तांडव करण्यास सुरू केले. त्याला समोर जे दिसेल ते तो खात सुटला. अशानेच तर सर्व देव घाबरून विष्णूंना शरण गेले. परंतु अनलासूर तेथेही पोचला आणि त्याला पाहिल्यावर विष्णूंनीही गणपतीचे स्मरण केले. तेव्हा गणपती बालक रूपात तेथे प्रकट झाले आणि स्मरण केल्याचे कारण विचारले. तेव्हा अनलासुराने देवाचे जगणे कठीण केल्याचे दिसून आले. परंतु गजानन आपल्या जागीच उभे राहिले. अनलासूर जेव्हा गणपतीकडे वळला आणि त्यांना गिळण्यासाठी आपल्या पंजाने उचलू लागला, तोच अनलासुराच्या हातातील बाल गणपतीने प्रचंड रूप स्वतःचे धारण केले. आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अनलासुराला काही सुचेना. तोपर्यंत गजाननाने एका क्षणात अनलासुराला आपल्या सोंडेत पकडले आणि गिळून टाकले. अनलासुराला गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आगाग होऊ लागली. गणपतीचा तो त्रास बघून समस्त देव ऋषी मुनी हे उपचार सुरू करू लागले, परंतु कशाचाही उपयोग होईना. शेवटी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी मुनींनी प्रत्येकी एकवीस दुर्वांची जोडी अशा दुर्वा त्यांच्या मस्तकावर ठेवल्या. आणि काय चमत्कार म्हणजे दुर्वांकुर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या तो अंगाचा दाह शमला आणि तेव्हापासून गणपतीला दूर्वा प्रिय आहे आणि गणपती पूजनात दुर्वाचे अत्यंत महत्व आहे.
त्यावेळी गजाननाने म्हटले की ज्या दुर्वामुळे माझ्या अंगाचा दाह शमला, या दूर्वा मला अर्पण करणाऱ्या व्यक्तींची सर्व पापे नाहीशी होतील, व्यक्तीला बुद्धी आणि सिद्धी प्राप्त होईल. तर मित्रो, ही होती गणपतीला दूर्वा का वाहतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.